हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. त्याच 2-3 दिवस झाले नवीनच घोर लागला एक मांग या आमच्या बाईचा टुंगीचा. कारण टुंगी अशी करू राहिली 2-3 दिवस झाले. काल लक्षात आलं की टुंगी स्वतः स्वतःचं दूध पिते आणि पिलाले दूध नाही राहत. आज सकाळपासून तिचं राखण करत बसली मी, तर कुठे आज पिलाले दूध आलं. 3-4 दिवसाचं पिलू आहे हे पा, पण अजून असं उड्या नाही मारू राहिलं, असं रोड झाल्यासारखं वाटू राहिलं, साऱ्या हड्ड्या दिसू राहिल्या तिच्या. आणि मला असं वाटलं की टुंगीले दूधच नाही का, तर हिले खाऊ पिऊ घालूनही बी हिनं काही दूध नाही दिलं पिलाले. त्याचं कारण असं होतं की ते टुंगी आमची स्वतःची स्वतःच दूध पेते आणि आमच्या पिल्लाले काहीच नाही ठेवत. तर मग आता कोणी म्हणते की त्याले दोऱ्या बांधा, कोणी म्हणते की थैली बांधा. थैली बी केली होती म्या, याची तुम्हाला दाखवतो. हे अशी थैली बांधली होती रात्री, याले दोऱ्या केल्या होत्या बांधायले, तिचे दूध बांधायले. पण आता हे थैली बी काही ते ठेवत नाही. तर मग आज नवीन एक उपाय करणार आहोत आपण. चाऱ्यासाठी जाणार आहे ते आता, आणि चारून तिकडून आली की तिकडूनच दूध पिऊन येते. पिलू घरी उपाशी असते, तर त्यासाठी आता पिलाले पाजून घेतो पहिले. आता पिऊ राहिलं ते, तिच्या जवळच बसा लागते, तर मग ते दूध पेत नाही. तर चरायला गेली की तिकडूनच दूध पिऊन येते, पिलाले दूध नसते. आणि रात्री हे पिलू घरात असते कुत्र्या मांजरायच्यानं, कारण की ते लहान आहे म्हणून. आणि रात्री सकाळी उठल्यावर हे टुंगी सगळं दूध पिऊन घेते, तर पिलाले काहीच नाही उरत. पिलाची हालत पा कशी झाली, एकदम बारीक आहे. एवढ्या 4-5 दिवसात पिलाले एकदम हे सगळं आवार खेळायला कमी पडलं असतं जर त्याले दूध असतं तर लय मोठं. तर चला मग आता पा मी कोणचा उपाय करतो ते टुंगी दूध नाही पिली पाहिजे म्हणून. आता सध्या ते पिऊ राहिली, तर चला मग तुम्हाला दाखवतो आज कोणता उपाय करतो तो मी, आणि तो सक्सेस होते का नाही होत ते आता ते घरी चरून आल्यावरच समजीन. व्हिडिओ पाहत राहा. आणि आमच्या टुंगीले दूध नाही, ते दूध पेते म्हणून तिच्या आजीचं दूध पाजू राहिलो आम्ही. रात्री पाजलं होतं, हे पा बॉटल आणली लायना पिल्लाले दूध पाजाले. आणि टुंगीच्या मायचं दूध पाजू राहिलो त्या पिल्लाले, कारण टुंगी सगळं दूध पिऊन घेऊ राहिली. रात्री या बॉटलनं दूध पाजलं होतं टुंगीच्या आजीचं, म्हणजे पांढऱ्या बकरीचं.
आता जरी झालं तरी मायचं दूध कॉफी राहते लेकरासाठी. आता ते पिल्लू असो, माणूस असो की जनावर असो. चल तुम्हाला दाखवतो पा. या पांढऱ्या बकरीचं दूध पाजू राहिलो पिल्लाले कालपासून, कारण कालच लक्षात आलं की हे दूध पिते म्हणून. आज लोक असं वाटायचं की हिले दूधच नाही, कारण हे लय लहान आहे म्हणून हिले दूध नाही, पण हे दूध स्वतःच पिऊन घेते. म्हणून त्यासाठी या लाईना पिल्लाला आणली बॉटल दूध प्याले. जर आज आपला प्रयोग सक्सेस झाला तर या बॉटलची काही गरज नाही, नाही तर मग हे बॉटल लागणारच आहे पिल्लू मोठं व्हायला. हे पा पिल्लू. तर चला मग आता चालल्या बकऱ्या चराले. आणि आत्ता लावणारा आता म्या घेतला हा टेप, कारण लोक म्हणतात की नाही कपडा बांधा, थैल्या बांधा, त्यानं तर काही काम नाही केलं. आता हा टेप घेतला, आता हा टेप लावणारा मी तिच्या दुधाले. लावल्यावर दाखवतो मी तुम्हाला.
ते कोणतं विशाल जोड दिली ना बकरी त्यानं चाऱ्याले.
इकडे तिकडे इकडे तिकडे पळते ते.
पाहा तिच्या बच्च्यासाठी आता किती लावला प्रोग्राम करणे या बाईनं.
प्रोग्राम करावंच लागते बाई हा.
नाही तर कोकरू मरते ते प्रोग्राम नाही केला की. जा रे कोकरासाठी. बुजा लागते ना तिले ते. तसं लावत असतात का ते? धर असं.
हे पा असे केले फिटीचे दुधू. आता वावरातून आल्यावर पता लागेल की काय करते आता रंभा. मी तुम्हाला दाखवतोच, व्हिडिओ पाहत राहा. आता चालल्या बकऱ्या चराले आणि पिलू आहे घरी.
माय नाही आली नाही ना इकडे.
हे पाय ना, बॉटलमध्ये भरला आता दूध. लय टाईम झाला. बकरी गेली चरायले आणि सकाळी तिले दूध नाही सापडलं. आता बॉटलमध्ये दूध भरलं आहे ना, आता पाजते आई पिलाले दूध मस्त. आणि मी घेऊन येतो आता. आणि मला घेऊन यायचं आहे पिलू. चल रे पिला, पैत का रे? आ, पकडला आहे पिलू डोंबळ. पाजा पाजा पाजा, मागा नको सांडू हं. केलं. हे पहा, अशी मेहनत घ्यायला लागते. जनावर वागवणं काही सोपी नाही. येते का हो?
नाही ना, पडलं नाही त्याच्या पोटात.
तोंडात पाड, तोंडात दे तिला. ओहो, दूध आहे, दूध दूध. तीन चावेल पाहिजे ते.
तिनं चावलं की मग पडते ते, येते ते.
आजीचं दूध आहे, आजीचं. गोड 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 आहे, ताकदवर आहे. पे लवकर आणि लवकर वाढ. आहे का तुला छिद्र आहे?
मग काय त्यानं पाळलं.
तिच्या तोंडात पकड असं फक्त. असं उलट करणं बंद येते ते. तीन चावलं की झालं. हो हो, जमलं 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 जमलं.
<laughs> आलं की पेते, तशी देते सोडून, नाही आलं की.
घे ना तेवढं पिऊन आणि उड्या मारायला तयार होय. ते महिना काही कार्यक्रम करू मग तिकडे.
<laughs> पेते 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 पेते, जमलं म्हणते, काय आहे काय जमलं.
जमलं का, जमलं का?
हं, येते.
हे बा, तिच्या तोंडात ठेवल्यावर बरोबर लहान लेकरासारखं दूध पिऊ राहिली ते. ठेवा डोंबळे, तोंडात ठेवायला लागते हो माय. आहा आहा.
नाही.
लेकरू पकडूनच ठेवत असे नाही ना?
लेकरू पकडून ठेवते.
ओहो ओहो, येते का दूध, येते का दूध?
बाबा सावल्याने येते तसे चावते ना ते. बिगर दिसून नाही राहिलं मला ते. धर, धर, धर. घे ना, खाणं तेच पोटासाठी आहे ना आमच्या आहे.
असं सरळ ठेवू ना बाई, लेकराला देत तसं सरळ.
ते लेकरू आहे का? लेकराच्या होटात राहते. हिच्या एका बाजूनच ठेवावं लागते आपल्याला. एका बाजून चावता येते तिला, तेव्हा पोटात जाते नाही.
जाऊ राहिलं, जाऊ राहिलं. हे पहा, आली आमची टुंगू घरी. आणि टुंगूनं चिकन पट्टीनं मस्त दूध आणलं. आणि हे लाईनी टुंगू पिऊ राहिली आता मस्त दूध. तर चिकन पट्टीचा प्रयोग आपला सक्सेस झाला. आता रोज तिले लावायची आहे चिकन पट्टी.
तर कशी वाटली मग तुम्हाला आयडिया चिकनपट्टीची, कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.
आपण.